ही गोष्ट आहे एका साध्या पण भावनांनी भरलेल्या मुलाची. नाव किशोर, वय 25. काही वेळा आपल्या आयुष्यात जे हवं असतं ते आपल्याला मिळत नाही आणि कधी कधी जे मिळतं ते इतकं भयानक असतं की आपल्याला वाटतं की नसतं मिळालं तर बरं होतं. ही गोष्ट आहे प्रेम, वेदना आणि एका चुकीच्या मार्गावर गेलेल्या प्रवासाची. एक मुलगा ज्याने खरं प्रेम केलं, पण जेव्हा ते प्रेम नशिबात नव्हतं तेव्हा त्याने निवडला असा एक रस्ता जिथे शेवट फक्त अंधार होता. या गोष्टीत तुम्हाला दिसेल प्रेम, पागलपणा, काळी शक्ती आणि शेवटी एक असा शेवट जो तुम्ही कधीच विसरू शकत नाही. किशोर तो कोणाला त्रास द्यायचा नाही, कोणावर रागटही नव्हता, साधासुद्धा मुलगा होता. पण एक गोष्ट त्याच्या आयुष्यात फार बदलून गेली. त्याचं प्रेम सुष्मिता. दोघं एकत्र शाळेत होते, एकाच क्लासमध्ये होते. त्यांच्या प्रेमसंबंधाला 5-6 वर्ष होऊन गेले होते. सर्व मस्त चाललं होतं. तो घरची शेती बघायचा, शेतीचे कामं बघायचा. पण अचानक एका संध्याकाळी मित्राकडून एक बातमी आली, सुष्मिताचं लग्न ठरलंय दुसऱ्याच कोणाशी. त्या क्षणी किशोर हे ऐकून सुन्न झाला. बाहेरून शांत होता तो, पण आतून तो तुटून गेला होता. त्याच्या नजरेसमोर त्या मुलीच्या असं आठवणी नाचत होत्या आणि काळजात एक टोचणारा विचार, मी काय कमी पडलो होतं. पुढच्या काही दिवसात सुष्मिताचं लग्न झालं आणि ती तिच्या नवऱ्याच्या घरी गेली. किशोर तिला इंस्टाग्रामवर बघायचा, तिच्या नवऱ्यासोबत तिचे फोटो आणि तिचं हसणं आणि किशोरचं एकट्यात रडत बसणं आणि मग त्याच्या एकांतात रडणं. दिवस जाऊ लागले, शरीर चालायचं पण मन रेगाळलेलं होतं. घरचे म्हणायचे लग्न कर रे, विसर तिला. मित्र त्याला फिरायला बाहेर घेऊन जायचे, पण तो जास्त मित्रांशी पण बोलत नव्हता. पण काय करणार मित्र पण, त्याचं दुःख त्यालाच माहिती. रात्रीच्या अंधारात फक्त एकाच गोष्टीचा विचार करत राहायचा, तिने असं का केलं माझ्याशी. काही महिन्यांनी त्याने स्वतःला बंदिस्त केलं. तो मित्रांसोबत बोलणं त्याने कमी केलं आणि तो दारूच्या आहारी गेला. मोबाईल स्क्रोल करत राहणं आणि दारू पिणं आणि झोपायचं, बस या तीन गोष्टी तो करायचा. आणि एक दिवस त्याच्या यूट्यूब थंबनेलवर त्याने एक व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ काळी शक्ती, वशीकरण, संमोहन, मोहिनी या विषयावर होता. त्याने तो व्हिडिओ पाहिला आणि तो अजून त्याच गोष्टी शोधू लागला आणि त्याने विचार केला की याच मार्गाने मी सुष्मिताशी बदला घेऊ शकतो किंवा तिला वापस आणू शकतो.
तो त्याच गोष्टी वारंवार शोधू लागला, त्याच गोष्टी पाहू लागला आणि त्याला आतापर्यंत हे माहिती झालं होतं की योग्य गुरुशिवाय ह्या गोष्टी शक्य नाही होणार. तर त्याने एक निर्णय घेतला, एक योग्य गुरुच्या शोधात तो निघाला आणि किमान एक वर्षापर्यंत तो गुरु अघोरी बाबा यांच्या शोधात तो निघाला. त्यांना शोधू लागला, त्यांना भेटू लागला, पण कोणी त्यांना वेड्याच्या गणतीमध्ये काढलं, कोणी पैसे ऐटण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी त्याला एक अघोरी बाबा भेटले. त्यांचं वय जास्त नव्हतं, साधारण 30 ते 32 वर्ष, आणि त्यांच्यासोबत त्यांचे 2 चेले होते, ते 20 ते 25च्या आतमधले, आणि अजून 2 चेले ते 40च्या जास्त होते. म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्त वयाचे माणसं पण त्यांचे चेले होते. आणि त्या गुरूंना पाहून असं वाटायचं की ना जाने ते कितक्याच जन्मांची साधना करून बसलेले आहेत. खूप सिद्ध आणि खूप दिसायला खूप गंभीर होते आणि काळा रंग, ती मोठी दाढी, ते मोठे मोठे बाल, काळे कपडे, हातामध्ये बिडी. तो त्या बाबांच्या पायाशी गेला, पण किशोर काही बोलेल त्याच्या आधीच ते बाबा बोलले, बेटा मुझे पता है तुझे क्या चाहिए, मैं जानता हूँ तुझे क्या चाहिए, पर तेरा प्यार है, नफरत है, गुस्सा है, जो है तेरा है, करूँगा मैं तुझे निराश नहीं करूँगा. मैं जानता हूँ तू क्या करने वाला है, लेकिन बेटा मैं तुझे एक ही सलाह दूंगा कि जो तू करना चाह रहा है ये मत कर. तो बाबांसमोर रडायला लागला की बाबा मी खूप तापलेलो आहे, खूप मी परेशान झालो आहे, तुम्ही माझी मदत करा. तर त्या बाबांनी त्याच्यावर तरस खाऊन त्याला सांगितलं की ठीक आहे, मी तुझी मदत करतो, मी तुला एक साधना देतो जिन्नची, ती तू कर, 21 दिवसांची आहे. तुला एकतर शमशानमध्ये करावी लागेल, नाहीतर जंगलात पिंपळाचं झाड पाहून. आता तू सांग तुला सोयीस्कर कुठे पडेल, मग मी तुला विधी सांगतो. किशोर बोलला, शमशानमध्ये मला जायला भीती वाटेल, पण बाहेर जर झालं तर चांगलं आहे, बाहेर मी करू शकतो, आणि तसं शमशान देखील आमच्या एरियामध्ये नाही आहे. तर त्या बाबांनी त्याला सांगितलं की ठीक आहे, तू अशा जंगलात जायचं किंवा अशा एकांत ठिकाणी एक पिंपळाचं झाड, ते छोटं राहिलं तरी चालेल, मोठं राहिलं तरी चालेल, आणि असं पाहिजे की त्याला जनीव धागा बांधलेला न असावा, आणि त्या पिंपळाच्या झाडाजवळ तुला 21 दिवस ही साधना करायची आहे. आणि त्या बाबांनी त्याला सांगितलं पण ही साधना करायच्या पहिले तुला पौर्णिमेच्या दिवशी मी तुला एक मंत्र देतो, रक्षा कवच लावायचा आणि रक्षा कवच खोलायचा. तो मंत्र तुला सिद्ध करायचा आहे. आणि जेव्हा अमावस्या येईल, अमावस्याच्या दिवशी मग तुला ते रक्षा कवच, सर्वात पहिले रक्षा कवच मारायचं आहे. अगरबत्ती दिवा केल्यानंतर तुला तिथे साधनाला बसायचं आहे. 128 उडदचे दाणे घ्यायचे आणि ते एका वाटीमध्ये ठेवायचे आणि एक वाटी रिकामी ठेवायची. उडीदचा एक दाणा घ्यायचा, मंत्र बोलायचा आणि तो उडीदचा दाणा त्या वाटीमध्ये टाकायचा. असे 128 मंत्र तू म्हणायचे. जास्त टाईम काही लागणार नाही, 1 तासात होऊन जाईल, कारण की मंत्र मोठा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, रक्षा कवच मारताना रक्षा कवचच्या आतच ते पिंपळाचं झाड पण ते आलं पाहिजे आणि रक्षा कवचच्या आतमध्ये ते पिंपळाचं झाड आलं पाहिजे. आणि तुला 21 दिवसापर्यंत ही साधना करायची आहे. तुझं मंत्र वगैरे तुझं झालं, साधना तू एक केली, त्यानंतर रक्षा कवच खोलायचं आहे. रक्षा कवच खोलायच्या अगोदर तुला मी एक अजून मंत्र देईल, चौथा मंत्र. त्या मंत्राला तू म्हणून त्याला अंगावर फुकायचं आणि मग रक्षा कवचचा मंत्र खोलायचा. आणि तो रक्षा कवच खोलल्यानंतर तुला थेट मागे न वळता गाडीवर बसायचं, चप्पल नाही घालायची आणि गाडीवर बसून थेट घरी यायचं. परत दुसऱ्या दिवशी तीच करायचं. आणि एवढ्या 21 दिवस तुला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. आणि 21व्या दिवशी जेव्हा तो जिन्न तुझ्या समोर येईल तेव्हा तू त्याच्याकडून वचन घेशील की तू माझ्या परिवाराला आणि माझी रक्षा करशील आणि कोणाला त्रास देणार नाही, मी सांगेल ते काम तू करशील आणि त्याच्याकडून वचन घ्यायचं. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तो जिन्न कधी ना कधी तुझ्यावर पलटवार 100% करणार. त्यामुळे तू विचार कर, 100 विचार कर आणि मग कोणतीही साधना करायला बस. ठीक आहे. पण मी तुला शेवटी एकच सांगतो की करू नको. आणि तुला जर करायचंच आहे तर तू करू शकतो. जर झाली सिद्ध तर ते तुझं काही काम करू शकतं.
गुरुजींनी जे सांगितलं होतं, किशोरने ते सगळं अगदी त्या पद्धतीने केलं. रोज रात्री तो झाडाखाली बसायचा, मंत्र म्हणायचा. पहिले काही दिवस त्याला फक्त कुजबुजणं, थंड वारा आणि हलक्या सावल्या जाणवल्या. पण 11व्या दिवशी तो झाडाखाली बसलेला. आकाश काळाकुट्ट, चंद्र नाही, वारा पूर्ण थांबलेला. तेवढ्यात समोरच्या अंधारातून एक मोठं भयंकर रूप पुढे येऊ लागलं. डोळे लाल, शरीर जळालेलं आणि आवाज जणू खोल गळ्यातून येतोय. किशोरने ते पाहिलं आणि त्याच क्षणी त्याच्या मणक्यापर्यंत एक थर्र थरकून गेला. तो उठून पळायचा प्रयत्न करणार इतक्यात त्याला जोरात छातीत कळ आली. त्याच्या तोंडातून आवाजही निघाला नाही. डोळे मिटण्याआधी एकदाच त्याला ते रूप दिसलं, तो जिन्न. त्याच्या श्वासाचा थरथराट, त्याच्या डोळ्यातील आग आणि ते थंड हवेत जडपण. त्याच्या हृदयाने साथ सोडली. तो तिथेच कोसळला. सकाळी गावकरी आले. त्यांनी एकटं थंड शरीर सापडलं. चेहरा शांत, पण डोळे थोडे उघडे, जणू अजूनही काहीतरी पाहतायत. तर मित्रांनो, ही माझी पहिली स्टोरी आहे. माझ्याकडे काही चूक झाली असेल तर मला माफ करा. आणि जर तुमच्याकडे जर एखाद रिअल हॉरर स्टोरी असेल, तुमच्यासोबत काही अनुभव घडला असेल किंवा तुमच्या मित्रासोबत कोणासोबतही, तर तुम्ही या दिलेल्या इन्स्टा IDवर तुम्ही मला मेसेज करा आणि स्टोरी मला शेअर करा. आपण बोलू आणि मग ती स्टोरी मी माझ्या आवाजात नरेट करून पोस्ट करेल. धन्यवाद.